नमस्कार मी जागृती भोर टिटवाळा न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत तर चला पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी साहित्य सम्राट लोकशाही अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती कळव्यातील मातोश्री रमाबाई आंबेडकर सोसायटी येथे मोठ्या उत्साह साजरी करण्यात आली आहे यावेळी माजी नगर सेविका प्रमिलाताई केणी यांची प्रमुख उपस्थिती होती तसेच संघटनेचे पदाधिकारी अभय अवघडे मेसू खडांगळे गणेश आरमोग इत्यादी जण उपस्थित होते यावेळी उपस्थित सर्वांनी साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले अण्णाभाऊ साठे हे थोर साहित्यिक होते त्यांनी आपल्या लेखनीतून समाजातील विविध विषय मांडले इतर उपस्थित मंडळी प्रवीण खोकळे अर्जुन काटे विशाल अवघडे सुप्रिया खवळे प्रभावती अवघडे विलास रणदिवे दत्ता कर्डिले नागेश चव्हाण अनिल चव्हाण यांच्या उपस्थितीत माननीय माजी नगरसेविका सेविका ताई केणी यांचा पुष्पगुच्छ आणि शाल देऊन सत्कार करण्यात आला सदरील कार्यक्रमाचे आयोजन जय लहोजी बहुजन संघटना कळवा यांनी केले होते ब्युरो रिपोर्टवा न्यूज ठाणे तर ह्या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी धन्यवाद